हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आणि गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने आजच्या ब्लॉगची आणि आजच्या व्हिडिओची करते आहे सुरुवात. तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला ब्लॉगला करते आहे सुरुवात. थंबनेल तुम्ही बघितलंच असणार आहे, थंबनेलवर मी ऑफर्स दिलेला आहे आजच्या की उलन रंगोली मॅट जसं मी सुरू केलेला आहे ना, उलन रंगोली मॅटचा घरून व्यवसाय जेव्हापासून सुरू केलेला आहे तेव्हापासून तर आतापर्यंत मला आहे ना सगळ्यात मोठी ऑर्डर म्हणता येणार आहे. हळूहळू टुकू टुकू थोडं थोडेसे प्रोडक्ट जात होते, असं काही नाही, हळूहळू रंगोलीज विकल्या जात होत्या, पण आतापर्यंतची सगळ्यात मोठी ऑर्डर आता ती आहे तर छोटीच आहे, पण माझ्यासाठी ती खरंच खूप मोठी आहे ती ऑर्डर. आणि ती ऑर्डर मला गणपती बाप्पा ज्या दिवशी बसले त्या दिवशीच म्हणजे भेटली, याचा मला खरंच खूप आनंद होतोय. तर म्हटलं चला तोच आनंद तुमच्यासोबत शेअर करते. आणि <clears throat> उलन रंगोली मॅट व्यवसाय सुरू केलेला आहे, तर मग त्याला मी कसा पुढे नेत आहे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मला सांगा की माझं गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटतंय. मस्त असं ह्या वर्षीचं जो माझा व्यवसाय मी सुरू केलेला आहे ना, तर त्याच व्यवसायाचे थीम धरून मी माझं ह्या वर्षीचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे तुम्ही खाली तुम्हाला दिसत असेल झालर पण आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा छानशी अशी झालर पण केलेली आहे. त्यानंतर अष्टविनायक केलेले आहे. थोडा कॅमेरा ॲडजस्ट करते. तर छानशी अशी झालर पण केलेली आहे, अष्टविनायक केलेले आहे आणि हे छानसे असे लटकन वगैरे केलेले आहे. सो या वर्षीची माझी थीम जी आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी ना माझे बाप्पा जेव्हा मी बसवते ना गणपती बाप्पा, त्यावेळेस वेगवेगळी काहीतरी थीम असते माझी. सो या वर्षीची मस्त उलन रंगोलीची थीम बनवली आणि शिवाय काय बनवू मागे असं डोक्यात चाललं होतं. तर मग माझी पार्टनर, तुम्हाला तर माहिती पार्टनरशिपमध्येच माझा व्यवसाय सध्या सुरू आहे, तर ती आणि मी असं डोकं लावलं की गणपती बाप्पाच्याच रिलेटेड काहीतरी छानसं असं मागे बनवूया. सो हे अशा अष्टविनायक आम्ही तयार करून असं माझं डेकोरेशन केलेलं आहे. तर सगळ्यात आधी तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की माझ्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटतं आहे तुम्हाला. आणि चला आता सुरुवात करते की काय मला नेमकी ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डर सगळ्यात शेवटला दाखवणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ कुठे स्किप करू नका फक्त, आणि व्हिडिओ खूप हेल्पफुल पण होऊन जातो, इन्फॉर्मेटिव्ह पण होऊन जातो, पण मध्ये मध्ये स्किप केल्यामुळे तुम्हाला अजिबात तो समजत नाही. ओके, तर आता काय काय ऑर्डर आलेली आहे ते तर तुम्हाला दाखवणार आहे, पण ती कशी कशी पूर्ण केली ते सुद्धा सगळं शूट केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि सगळ्यात शेवटला तुम्हाला दाखवते की मी काय काय ऑर्डर आलेली होती, कशी कंप्लीट केली. ऑर्डर आहे छोटीशीच ऑर्डर, अशी खूप सारी मोठी नाही आहे. बाकीच्या ज्या उलन रंगोली मॅट ज्या बनवता आहेत ना, किंवा माझ्या आधी खूप महिन्याआधी ते या व्यवसायात उतरल्या आहेत, तर त्यांना भरपूर अशा ऑर्डर येत आहेत. पण मला कसं हार्डली वन मंथ झालेला आहे, महिनाच झालेला आहे आता मी ह्या व्यवसायामध्ये उतरले आणि महिनाभरामधली माझी ही पहिली ऑर्डर आहे जी छान आलेली आहे, म्हणजे मला समाधानकारक अशी ऑर्डर आलेली आहे. आणि ती ऑर्डर म्हणजे आम्ही मी तुम्हाला पुढे सांगतेच, आता करता करता सांगते की काय काय बनवलं आणि सगळी थोडीफार माहिती पण देण्याचा प्रयत्न करते. ओके, तर व्हिडिओ हा स्किप बिलकुल करू नका.
तर बघा आता मला काय काय ऑर्डर आलेले आहे किंवा उलन रंगोलीमध्ये काय काय रंगोलीज द्यायच्या आहे ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. त्यापूर्वी सांगते की पसारा म्हणजे जो माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला पसारा दिसतोय ना तो सगळ्यात आधी इग्नोर करायचा आहे, कारण की माझा ना रूम खूप छोटे आहे. त्या छोट्याशा रूममधून मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे आणि ज्या कोणी लेडीज आहे रंगोली उलन मॅटच्या व्यवसायात उतरल्या आहे त्यांना माहिती आहे उलन रंगोली मॅटच्या मॅट बनवण्यासाठी इतका सारा पसारा होऊन जातो ना घरामध्ये, तो सगळा मॅनेज करायचा म्हटलं की अक्षरशः नाकी नऊ येतात. पण तरी असो, व्यवसाय करायचा आहे तो छोट्या रूममध्ये असो की मोठ्या रूममध्ये असो, व्यवसाय करायचा आहे आपल्याला, आपण एकदा मनाशी ठाणलं आहे ना तर मग अजिबात मागे हटायचं नाही. तर प्लीज पसारा थोडासा इग्नोर करा. तर आता सगळ्यात आधी त्यानंतर मी तुम्हाला माझ्या पार्टनरची ओळख करून देते. ही आहे योगिता, माझी पार्टनर. आम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू केलेला आहे. तसं बघायला गेलं ना उलन रंगोली मॅटचा जो व्यवसाय तो पार्टनरशिपमध्ये ना सुरू केलेला आहे ना, तर ठीक ठीक प्रमाणात आम्हाला तो परवडतो आहे, कारण की जे इन्कम येतं ते सुद्धा आम्हाला डिवाईड करावं लागतं. पण असो, मी असा विचार केला की ही जी कन्सेप्ट आहे ती सगळ्यात आधी माझ्या डोक्यात आलेली आणि ही माझी मॉर्निंग वॉकवाली मैत्रीण आहे. आम्ही सकाळी मॉर्निंग वॉक सोबतच करायचो. सो मी यांना सजेस्ट केलं की असा असा व्यवसाय माझ्या डोक्यात आहे, तर तुम्हाला करायची इच्छा आहे का? तर त्या पण लगेच हो बोलल्या. आणि कसं आहे ना, त्यांना पण गरज होती, त्यामुळे मला असं वाटलं की एखादी गरजू व्यक्ती जर गरजू व्यक्ती आणि तिला पण व्यवसाय करण्याचा जर चान्स मिळत असेल आणि एखादी हेल्प माझ्याकडनं पण त्यांना होत असेल तर काय हरकत आहे. सो असं मी त्यांना सजेस्ट केल्यामुळे त्यांनी लग त्या पण लगेच रेडी झाल्या आणि मग आमच्या उलन रंगोली मॅटच्या व्यवसायाला मी सुरुवात केली. हालाकी आम्हाला सुरुवातीला म्हणजे जे प्रॉफिट मिळतं ते आम्हाला अर्धं अर्धं घ्यावं लागतं, त्यामुळे जो काही आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो ती पण अर्धी अर्धी असते. तर सुरुवातीला इतके सारे इन्कम आम्हाला होत नाही आहे, पण त्याचा विचार आम्ही अजिबात करत नाही. आमचा जो वेळ आहे ना, जो मोकळा वेळ होता आमच्याकडे, तो कुठेतरी युटिलाइज होतो आहे आणि शंभरच्या जागी आम्ही पन्नास रुपये तरी कमवायला लागलेलो आहोत, याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतो किंवा याचं समाधान वाटतं. रात्री अशी सुखाची झोप येते ना की बस तुम्हाला काय सांगू. आणि खरं सांगते की उलन रंगोली मॅट बनवणं म्हणजे खूप सोपं आहे अशातला अजिबात भाग नाही आहे. खूप मानपाट एक होऊन जाते, खूप म्हणजे कष्ट आहे या व्यवसायामध्ये. तर ते कष्ट करून जेव्हा त्याचं फळ आपल्याला मिळतं ना तेव्हा खरंच खूप आनंद होतो. तर हे बघा आता हे सनफ्लावर आहे, म्हणजे आम्ही याला हाफ पानांची डिझाईन असं आम्ही म्हणतो याला. तर याची भरपूर सारी अशी ऑर्डर आलेली, म्हणजे ही ऑर्डर जी आहे ना ती आम्हाला आहे ना रिसेलिंगसाठी आम्ही ही ऑर्डर बनवतोय. तसं बघायला गेलं तर आम्हाला आता सध्या सॅम्पल पीस बनवून द्यायचे आहे. सो त्या सॅम्पल पीसमध्ये आम्हाला कमळाचे कॉर्नर्स बनवून द्यायचे आहे, हे सनफ्लॉवर बनवून द्यायचे आहे हाफ पीसमधले. त्यानंतर योगिता जे काही डिझाईन बनवत आहे मोराच्या आकाराचं किंवा मोराचे जे कॉम्बिनेशन असतं ते गोलमध्ये गोल रंगोलीमध्ये बनवत आहे, तर त्याचा एकच पीस सॅम्पल द्यायचा आहे. त्यानंतर देवीचे पाऊल पावलं झाले, हां, असे तीन चार प्रकार जे आहेत ना ते आम्हाला सॅम्पल पीस बनवून द्यायचे आहेत. तर सध्या ही सॅम्पल पीसची आम्हाला ऑर्डर आलेली आहे. सो थोडंसं रिजनेबल रेटमध्येच आम्ही ही सध्या सेल करणार आहोत. तर जसं रंगोली मॅट सुरू केलं ना तेव्हापासूनची ही आमची पहिली मोठी ऑर्डर असणार आहे सुरुवातीची. म्हणजे काय म्हणता येईल त्याला की कमी याच्यामध्ये जास्त आम्ही वुलन्स बनवलेले आहे नाही का, अशा पद्धतीची ही ऑर्डर आहे. तर आता ही ऑर्डर आम्ही कशी कंप्लीट केली तर तुम्हाला सांगते. सनफ्लॉवरमध्ये माझा हात खूप बसलेला आहे, त्यामुळे सनफ्लॉवर मी बनवायला घेतले. त्यानंतर ही जी रंगोली आहे ती योगिता छान पद्धतीने बनवू शकते, त्यामुळे तिने ती रंगोली बनवायला घेतली. सो असं आम्ही काम डिवाईड करून घेतलेलं आहे आणि म्हणजे डिझाईन डिवाईड करून घेतलेले आहे आणि भराभर अशी कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सो आता ही ऑर्डर मिळाली आम्हाला गणपतीच्या म्हणजे गणपतीच्या दिवशी नाही म्हणताना गणपतीच्या आदल्या दिवशी ऑर्डर आम्हाला मिळाली आणि कन्फर्म ती आम्हाला गणपती ज्या दिवशी बसले ना त्या दिवशी ही कन्फर्म झाली. मग काय झालं की दोन दिवसात ती ऑर्डर आम्हाला कंप्लीट करून द्यायची होती. गणपती बसले त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही ही ऑर्डर घ्यायला लागलो. तर दिवसभरामध्ये भरपूरशी निम्मी ऑर्डर आमची क म्हणजे पू कंप्लीट झाली आणि निम्मी ऑर्डर दुसऱ्या दिवशी म्हणजे दीड दिवसामध्ये आम्ही ही ऑर्डर कंप्लीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मी फक्त एवढंच सजेस्ट करेल बाकीच्या लेडीजला ज्यांना पण ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे ना तर त्यांनी डेफिनेटली उतरा आणि लवकरात लवकर हा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करा. आणि फक्त व्यवसाय सुरू कराल ना तर त्यावेळेस फक्त आपल्या आजूबाजूचे लोकच गृहीत धरू नका, आजूबाजूचे ग्राहकच आपल्याकडनं घेतील ह्या भरोशावरती उतरू नका. तर सोशल मीडियाचा तुम्ही भरपूर सारा उपयोग करून घ्या आणि मार्केटिंग करा. मोठं होलसेल मार्केट कुठे आहे ते शोधा. त्यानंतर त्या होलसेल मार्केटमध्ये अशा पद्धतीच्या रंगोलीच कोणी घेतं आहे का किंवा अशा पद्धतीच्या रंगोलीच तिथे विकल्या जातील की नाही हे पण बघा. आणि शक्यतो रिसेलिंग करण्याचा पण प्रयत्न करा. जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये माल बनवण्याचा प्रयत्न करून रिसेलिंग पण करण्याचा प्रयत्न नक्की करा. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा की मला मी भरपूर सारे असे व्हिडिओ बनवते, त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कव्हर करण्याचा प्रयत्न करते. पण तरी मला सगळ्यात जास्त विचारत म्हणजे विचारला जाणारा प्रश्न की मी जे किट तयार केलेलं आहे ना, ज्या कोणी लेडीज आहेत त्यांनी ह्या व्यवसायाला सुरुवात करायची आहे, पण त्यांच्यासाठी उलन रंगोली, परत ग ग्लूगन झालं, रेक्झिन झालं हे अवेलेबल होत नाही आहे. तर त्या लेडीजसाठी मी ते किट तयार केलेलं आहे. त्या किटमध्ये या सगळ्या वस्तू तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहे. तर ते किट कसं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं किंवा त्या किटची ऑर्डर कशी द्यायची ना तर ते सुद्धा सांगितलेलं आहे. पण तरी भरपूरशा लेडीज आपल्याला मला तोच एक प्रश्न विचारतात की किट ऑर्डर करायचं आहे, किट ऑर्डर करायचं आहे, ते कसं करायचं. तर मी तुम्हाला सांगते की आपल्याला इन्स्टाला मला डी एम करा तुम्ही आणि इन्स्टाला तुम्ही ते ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलेवरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, कारण की आपण घरातून व्यवसाय करते. मी सध्या ॲपद्वारे वगैरे व्यवसाय करत नाही आहे. व्यवसाय जसा जसा मोठा होईल तसं तसं मी कॅश ऑन डिलेवरीसुद्धा करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. सो तुम्ही इन्स्टाला मला डी एम करा आणि ते लवकरात लवकर किट हे मागवू शकतात. तर तो प्रश्न सारखा सारखा मला विचारला जातो.
आणि दुसरा प्रश्न हा पण विचारला जातो की ताई रेक्झिनवर काम केलेलं ठीक की कॅनव्हासवर? तर मी प्रामाणिकपणे उत्तर देईल की मी आतापर्यंत कॅनव्हासवरती रंगोली उल रंगोली ज्या आहेत ना उलन रंगोली त्या बनवलेल्या नाही आहे, त्यामुळे मी त्याचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. हो, रेक्झिनबद्दल मी फुल गॅरंटी तुम्हाला देऊ शकते की रेक्झिनवरती जेव्हा तुम्ही उलन रंगोली बनवाल ती ती अतिशय व्यवस्थितपणे चिटकते, वॉशेबल पण होऊन जाते. त्यामुळे कॅनव्हासवर कशी बनते याची मला खरंच आयडिया नाही. आणि यापूर्वीच्या ताईंनी जर बनवल्या असतील कॅनव्हासवरती रंगोली तर त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करा, म्हणजे बाकीच्या ताईंनासुद्धा त्याची हेल्प होणार आहे. एकमेकींना हेल्प करूनच आपण आपला व्यवसाय हा पुढे नेऊया आणि सगळ्यांसाठी हा व्यवसाय ना एक इन्कमचं साधन बनवूया असं मला असं वाटतं. तर काही आणखीन काही गोष्टी असतील ना ज्या मला माहिती नाही आहे पण तुम्हाला माहिती आहे उलन रंगोलीबद्दल, तर त्या प्लीज माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून बाकीच्या ताईंनासुद्धा याची हेल्प होणार आहे. तर बघा, माझ्या व्हिडिओमधून जेवढी हेल्प करता येईल मला तेवढी तर मी करण्याचा प्रयत्न करतेच, पण बाकीच्या पण ताईंना रिक्वेस्ट आहे की त्या जर ह्या व्यवसायामध्ये ऑलरेडी उतरलेल्या आहेत त्यांना माझ्यापेक्षा दुसरी काही आणखीन माहिती असेल उलन रंगोली मॅटची तर त्यांनी नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये या आणि आपल्या बाकीच्या ताईंनासुद्धा हेल्प करा. तर बोलता बोलता बघा माझी सगळी जी आम्हाला आलेली ऑर्डर होती ती कंप्लीट झालेली आहे. आणि आता ह्या पॉलिथिनसुद्धा मी आता नव्याने खरेदी केलेली आहे, कारण की सगळ्यांना माहिती की मी मेशोवरती सुद्धा काम करायला सुरुवात केलेली आहे, मेशोवरती सेलिंग करायला सुरुवात केलेली आहे. सो मेशोवरती असो की बाहेर गावी मला किट प्रोव्हाइड करायचं असेल किंवा कशासाठी पण असेल तर मी ही कुरिअर बॅगसुद्धा परचेस केलेली आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा तुमचा व्यवसाय जो आहे तो हळूहळू वाढवण्याचा प्रयत्न करा, कारण की आता रिसेंटली ह्या जो व्यवसाय आहे ना तो खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि बऱ्याचशा ताई हे सुद्धा विचारतायत मला की ताई तू क्लासेस घेणार आहे की नाही, क्लासेस घेणार आहे की नाही. तर जसं जमेल तसं मी माझ्या ऑर्डर जशा कमी झाल्या ना किंवा मला थोडा रिलॅक्सेशन मिळालं ना ह्या कामातून की मी क्लासेस पण घ्यायला नक्की सुरुवात करणार आहे, ट्रेसिंगसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. थोडासा वेळ द्या मला, आपण आहे ना सगळ्या म मै मैत्रिणींचं जे काही आहे ना म्हणजे सगळ्या मैत्रिणींना ह्या व्यवसायासाठी जी काही माझ्याकडनं मदत होईल ती मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता सध्या मीच नव्याने सुरुवात केलेली आहे आणि नव्याने म्हण म्हटलं तरी पण मला भरपूरसा असा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी तुमची हेल्प नक्कीच करू शकते. क्लासेससुद्धा लवकर सुरू करूया, डिझाईनसुद्धा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता डिझाईन म्हणजे काय, तर आता भरपूर लेडीज अशा आहे की त्यांना आहे ना हाताने डिझाईन आपल्याला ड्रॉ करता येत नाही, पाहिजे तसे पानांचे शेप, मोराचे आकार, ओम नमः शिवाय, स्वस्तिक हे पाहिजे तशा आकारामध्ये जमत नाही, तर त्याचं ट्रेसिंग किंवा त्याचं डिझाईन तुमच्यापर्यंत मी किटमध्ये प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तर डिझाईनसाठी सुद्धा मला खूप रिक्वायरमेंट येत आहे, तीसुद्धा आपण लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, हा आहे आता दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ.
तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. अशीच आता क्लिप जॉईन करून दिली. आधीचा जो व्हिडिओ म्हणजे आधीची जी क्लिप होती ती ऑर्डरची होती आणि आता हे मी नाईटला बारा वाजता काम करते आहे. ही कोणती ऑर्डर होती, काय आहे ते सुद्धा तुम्हाला नक्की मी कमेंट से सॉरी वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल झाला असेल. झाला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि काही अडचण असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि इन्स्टाला डी एम करा प्लीज. तुम्हाला जर किट हवं असेल, उलन हवे असेल, रेक्झिन हवं असेल तर मला इन्स्टाला डी एम करा प्लीज, कारण तिथे विचारू नका. आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये येऊन विचारू नका ताई किट कसं ऑर्डर करायचं किंवा ताई इथे किट ऑर्डर होईल का किंवा उलनची किंमत तिथे विचारू नका, कारण तिथं मी जास्त बघत नाही जेवढं वेळ मी इन्स्टामध्ये देते आहे. इन्स्टावरती प्रायव्हेट मॅसेजमध्ये जाऊन आपण करू शकतो, बोलू शकतो. तसं यूट्यूबमध्ये मॅसेज आहे ना खालीवर होऊन जातात, भेटत नाही ॲक्च्युली मॅसेज. त्यामुळे पुन्हा एकदा सांगेल की इन्स्टावरती डी एम करा. तुम्हाला जर किट हवं असेल, उलन हवं असेल, रेक्झिन हवं असेल, अगदी रिजनेबल रेटमध्ये मी तुम्हाला सगळं काही प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.